नमस्कार मंडळी, मी आत्ता आहे सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला. मी मित्राच्या गावी चाललो आहे आणि ह्याला तुम्ही ओळखत असता, प्रमोद चिले. नेहमी माझी बाईक आहे. इथून 7 किलोमीटरच्या अंतरावरती एक अरविंद परब म्हणून माझे मित्र आहेत, त्यांचं गाव आहे वराड म्हणून, तर तिकडं मी चाललो आहे. तर चला जाऊया वराडला. हे सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आहे आणि इथून आपल्याला सरळ जायचं आहे आणि डाव्या बाजूला वळून परत डाव्या बाजूला वळून वराड, मालवण कट्टा वगैरे तिकडे पुढे जाणार आहोत आम्ही. हा राईटला कसा जातो आणि हा लेफ्टला वराड मार्गे इकडे पुढे याला जातो. मालवण कट्टा, मालवण 28 किलोमीटर.
ग्रामपंचायत वराड आपल्या सर्वांचे स्वागत करतोय. आम्ही पोहोचलो आहोत इथून 4 किलोमीटरच्या अंतरावरती. त्या आता मी पोचलोय वराडला. 15 मिनिटामध्ये मी वराडला पोचलोय. तुम्ही कोण जर वराडचे असाल किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले कुठेही जर तुम्ही तुमचं गाव असेल तर जरूर मला कमेंट करून सांगा. आणि आता मी तुम्हाला घराकडे घेऊन जातो. हे बघा, हे आमचे मित्र, हे बघा यांच्या गावी आलोय. हे बघा, हे त्यांचं घर आहे आणि हे वराड गाव आहे. हे बघा, या घरी मी आलोय. हे बघा, कोकणामध्ये आल्याचं फील वाटतोय. हे बघा, दोन गाड्या लागल्यात. ही गाडी रनिंगची आहे आणि ही गाडी बंद आहे. हे बघा, ही तुळस आहे बाहेर. त्याच्यानंतर हा बघा, बाजूलाच रोड आहे आणि हे घर आहे पत्र्याचं. कौलारू घर नष्ट होत चाललेत. हे बघा, इकडे हे कौलारू आहेत आणि आपण एंट्री करणार आहोत आतमध्ये.
5 मिनिटं.